काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ करवीर शिवसेनेने जाळले पाकिस्तानी ध्वजासह अतिरेक्यांचे पोस्टर. काश्मीर खोऱ्यातील पेहलगाम येथे दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून अठ्ठावीस पर्यटकांची हत्या केली. याचा निषेध करण्यासाठी करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तावडे हॉटेल चौकात पाकिस्तानी ध्वजासह अतिरेक्यांची प्रतिमा असलेले पोस्टर जाळून तीव्र असा निषेध करण्यात आला. यावेळी मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. जला दो जला दो पाकिस्तान जला दो, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना उपनेते संजय पवार म्हणाले की काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत भारत देशाची सीमा सुरक्षित नसल्याचे पुन्हा एकदा या दहशतवादी हल्ल्याने सिद्ध झाले आहे. यापूर्वी सुद्धा अनेक वेळा अतिरेकी हल्ले झाले आहेत आणि यामध्ये निष्पाप लोकांचे बळी गेल्याचं सांगितलं.
पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळलेला आहे, त्या अतिरेक्यानं जाळलेला आहे. खरं तर ह्या केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे. म्हणून आमची घोषणा होती, जलादो जलादो पाकिस्तान जलादो. किती वर्ष लुटुपुटी लढाई खेळायची, का त्यांचे लाड करायचे, कशाने लाड करायचे? आज पाणी बंद करणार, पाणी बंद करणार, एका दिवसात पाणी बंद होणार आहे तर माझं मत आहे एका दिवसात पाणी बंद होणार नाही आहे. हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ती डबल माणसं त्यांची माराने मुंडकी आणून इथं देशात आणा, तर तरच पाकिस्तानला त्यांना कळेल की भारताने हिंदुस्थानची ताकद काय ते. प्रत्येक वेळी असं का घडतं? निवडणुका लागल्या तर हल्ले का होतात, अतिरेकी का जागे होतात? हा एक संशयात्मक तुम्हाला सांगतो एक विषय आहे. का असं होतंय? पहलगाम, त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला, आरडीएक्स देशात येतं, कुठला आरडीएक्स देशात आपल्या त्या तपास झाला का? ही लोक दोन हजार लोक एका ठिकाणी अशी होती, तिथं सुरक्षा सुरक्षा रक्षक काय करत होते, गुप्तचर खातं काय करत होतं, यांना का कळत नाही अशा गोष्टी?
करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की काश्मीर खोऱ्यात गेली अनेक वर्ष सातत्याने अतिरेक्यांच्याकडून हल्ला होत आहे. यावेळी त्यांनी पर्यटकांना लक्ष्य केले व निष्पाप अठ्ठावीस लोकांचा अत्यंत क्रूरपणे गोळ्या झाडून जीव घेतला. त्यामुळे भारत सरकारने भारतीय लष्करातील तिन्ही दलांना खुली सूट देऊन पाकिस्तानला असा धडा शिकवावा की त्यांच्या येणाऱ्या दहा पिढ्यांना तो लक्षात राहिला पाहिजे व पुन्हा असा भ्याड हल्ला करण्याचे धाडस कुठलाही अतिरेकी करणार नाही व भारताकडे वाकड्या नजरेनं बघण्याचं त्यांचं धाडस होणार नाही.
पहलगाममध्ये जो पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला आणि आपल्या देशातील काही निष्पापाचे बळी घेतले, खरं तर हे पाकिस्तान सतत काहीतरी कुरघोड्या करत असते आणि त्यावेळी तरी मी सांगतोय की संपूर्ण विरोधी पक्ष असतील सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिलाय केंद्र सरकारला की आता तुम्ही ठोस कारवाई करा. पण हे केंद्र सरकार कोणतीही ठोस कारवाई करत नाही. नुसतंच गोंधळ ठेवायची ही केंद्र सरकारची चाल आहे.
यावेळी उपनेते जिल्हा प्रमुख संजय पवार, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, विजय देवणे, हाजी असलम सय्यद, सहसंपर्क प्रमुख समन्वयक विक्रम चौगुले, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, अवधूत साळोखे, विनोद खोत, शशीभाऊ बिडकर, राजेंद्र पाटील, विशाल देवकुळे, उपतालुका प्रमुख दीपक पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.